मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघावरती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष असल्याचं कळतंय. अंतर्गत फोनवरुन सर्वेक्षण करून मुंबईतील मतदारसंघांची चाचपणी केली जाणार आहे. काही मतदारसंघामध्ये भाकरी फिरवण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. तर काही केंद्रीय मंत्र्यांना मुंबईमधून लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवायचं का याचा सुद्धा आढावा सध्या घेतला जातोय. तर आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांची आता मोर्चेबांधणी सुरू आहे आणि त्यापैकी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष आहे मुंबईमधल्या 6 लोकसभा मतदारसंघांवरती. या सगळ्याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, काय अधिकची माहिती मिळते लोकसभेसाठी आता भाजप चाचपणी करताना दिसते आणि फोन कॉलच्या माध्यमातून काहीसं हे सर्वेक्षण होणार आहे, ते नेमकं कसं असेल?
यामिनी, मुंबईतल्या ज्या 6 जागा आहेत त्यासाठी विशेषत्वानं काही कॅम्पेन्स भाजपच्या वतीनं राबवली जातात. यातला महत्त्वाचा मुद्दा असा की केंद्रीय भाजपच्या वतीनं एक सर्वेक्षण केलं जात आहे, पक्षांतर्गत सर्वेक्षण, ज्यामध्ये लोकसभेच्या मतदारसंघांमध्ये उमेदवारांच्या बाबत काही प्रश्न विचारले जात आहेत पदाधिकाऱ्यांना.
हम्म हम्म
पदाधिकाऱ्यांना काही 3 चॉईस दिल्या जातात की यापैकी कुठला उमेदवार अधिक उत्तमपणे काम करू शकतो आणि तो निवडून येण्याची त्याची इलेक्टिव्ह मेरिट आहे. अशा प्रकारचे काही प्रश्न त्या सर्वेक्षणातून विचारले जात आहेत आणि काही प्रमाणामध्ये त्यातून एक चाचपणी केली जाते की कुठला उमेदवार या मतदारसंघामध्ये उतरवला जाऊ शकतो.
हम्म
विशेषत्वानं दक्षिण मुंबई असेल आणि इतर 2 मतदारसंघ जिथे भाजपचा सध्या खासदार आहे, या 3 मतदारसंघांची स्थिती कशा प्रकारे सध्याची आहे आणि राजकीय परिस्थिती पाहता कशा प्रकारे उमेदवारांची निवड केली जाऊ शकते, या सगळ्या संदर्भात हे सर्वेक्षण करण्यात येते अशी आपल्याला माहिती आहे.
अगदी ओम, मात्र काही केंद्रीय मंत्र्यांना आता मुंबईमधून लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवायचं का याची सुद्धा चाचपणी केली जाते आहे.
निश्चित स्वरूपामध्ये यात विशेषत्वानं काही दिवसांपासून पियुष गोयल यांचं नाव पुढे येत आहे. पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना मुंबईतून लोकसभेची उमेदवारी देण्यात यावी या संदर्भात चाचपणी सुरू आहे.
हम्म
विशेषत्वानं गोपाळ शेट्टी आणि पूनम महाजन हे जे 2 भाजपचे खासदार आहेत ज्यांच्या 2 टर्म झालेले आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा कुठेतरी उमेदवारांच्या बदलासंदर्भातले वारे वाहत आहेत.
हम्म हो, ठीक आहे.
कदाचित या 2 मतदारसंघातून पियुष गोयल, या दोनपैकी एका मतदारसंघातून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात यावी किंवा ती दिली जाऊ शकते अशा प्रकारचा कयास बांधला जातोय.
हम्म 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 बरं,
यामिनी.
अगदी खूप खूप धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.